आणि आज पावसानं सुरुवात केलेली आहे दणका. उन्हाळ्यात पाऊस कसं जोरात हो, दणका विषयी चालू आहे पावसाचा, तुम्ही बघा शेवट शेवट. तर नमस्कार भावांनो, खपाखप खोटारड्या बातम्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि खपाखप स्वागत आहे. तर विषय असा आहे की परत एकदा पुन्हा एकदा आपण पावसाचं वातावरण घेऊन आलेलं आहे आणि पाऊस इतका जोरात पडत आहे दणक्यामध्ये. आ हा हा, लय खतरनाक पाऊस पडालाय, तुम्ही बघू शकताय. आणि असा पाऊस पावसाळ्यातही पडलेला नाही असा पाऊस पडत आहे. आणि अशा पावसानं काय याला काय झाले मला काही समजेना झाले. आणि एवढा बदा बदा पडायला लागला की नाही, डोक्याच्या फिजा ओढल्यात. अरे बाबा, का रुसलायस, फुगलायस का ताटलायस ते तर सांग, कुणावर रुसलायस, तुला झालंय काय नेमकं, काय एवढा वैतागलायस, का आमच्या जीवावर उठलायस? अरे फंगल इन्फेक्शन व्हायला लागले लोकांनी वल्ल्या चड्ड्या घालून. अरे जरा थांब, जरा ऊन पडू दे, सूर्यदेव कुठं तर प्रकट होऊन दे, कुठं तर ऊन पडू दे, कपडे वाळून दे लोकांचे चार. अरे लोक घरातनं बाहेर पडायला झाल्यात रे या पावसामुळं. आणि ते रस्ते तर तुझ्यामुळं नाही एवढा डबरं पडल्यात का नाही, तू एवढा मोठा पडालायस की ते डबरं आत आत चालल्यात. अरे गाड्याची बंपर घासायला लागल्यात, ज्यांचं इन्शुरन्स नाही त्यांनी काय करायचं सांग बरं? आमच्यासारख्या गरिबाने काय करायचं इन्शुरन्ससाठी? हा, इन्शुरन्स भरायला नाही, गाडीचा बंपर 10 वेळा खाली डबऱ्यात घासलाय, ते पाण्याच्या डबऱ्यामुळे दिसेना. हा बास कर की, किती पडतोयस? हे बरं नव, चार लोक नावं ठेवत्यात. प्रमाणात राहायला लागतंय माणसानं प्रत्येक गोष्टीत, तसं तू पण प्रमाणात राहा ना. माणसं नावं ठेवत्यात, नावं ठेवणारे पण तीच आहेत आणि नावजणारे पण तीच आहेत आणि त्यात पण मीच आहे. हा, त्यामुळे जरा हळू पड बाबा, तेवढं ऐक जरा कधी तर माझं. अरे बास कर, बास कर, कुठं पाईप बीप लिकेज झाल्या काय? अरे वरून देवा, अरे बास कर के, किती पडलायस? अरे वैताग पुढचं दिसेना मला, गाडी चालू आहे. हे गाडी कशी चालू या डबऱ्यात असं करायलायस? अरे आज खुशीचा दिवस आहे, तू पडायला बदाबदा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भावांनो आणि तमाम माझ्या बहिणींनो आणि माझ्या मावशांनो, अक्कांनो, काक्यांनो, जे वयस्कर आहेत त्यासनी, तर विषय काय माहिती आहे काय, आज तुमच्याच सपोर्टमुळं आज आपण लय खुश आहे भयानक, कारण आज आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि तुम्हाला इथून पुढे याच्यापेक्षा डबल जेवढं माझ्याकडून होईल तेवढं तुम्हाला हसवायचा प्रयत्न करेन. आणि फॅमिली ब्लॉग असतोय आपला, तुम्ही फॅमिलीमध्ये पण बघू शकता. आणि जेवढा माझ्याकडनं प्रयत्न होईल तेवढं तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करणार. मी असू दे, माझी मिसेस असू दे, माझी मम्मी पप्पा असू दे, सगळी ब्लॉगमध्ये असतात, तुम्हाला माहिती आहे. बघा मम्मी पण आहे इथं. मम्मी तुला कसं वाटतंय आज?
आज मला लय खुश वाटतंय.
काय वाटते?
असं वाटतंय फटाकड्याची माळ लावून तडतड तडतड उडवावं.
बघा आज मम्मीला लई खुश वाटते आणि फटाकड्याची माळ लावून ताड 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 उडू वाटते. फटाकडे ताड ताडच उडतात, तरी बी मम्मी म्हणते फटाकड्याची माळ ताड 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 उडू वाटते. वा वा मम्मी वा, आज तुम्ही खुश आहेस म्हण.
मग
आज आपल्या चॅनलला काय झाले?
मॉन्टायगर.
मन टायगर.
हा.
मन टायगर.
हा, आज चॅनेल मॉन टायगर झाल्यामुळे का नाही, आज मम्मी आणि मी लय खुश आहे. दरवाजा तो उघडलेलीच तर दरवाजा बसायला टॉय टॉय वाजायला लागली. पाऊस आणि सांगली फाट्या बसली तर परिस्थिती बघितली नाही, डेंजर असं वाटायला. उद्या सकाळपर्यंत मला वाटतं पूर येतोय का काय. तर पावसाळा असल्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायला लागतं. पाण्यातनं गाडी फास्ट चालू, ते असं किडा वळवळ्यागत कुणी करायला, कारण स्लिप झाली तर तोच किडा आपल्यावर फिरतोय आणि गुडघं बिडगं फोडतोय. आता ही फर्निचरची दुकानं बघा, आत्ताच ही परिस्थिती आहे यांची, तर पावसाळ्यात काय होणार आहे? आता उन्हाळ्यात ही परिस्थिती आहे, त्यामुळे गाड्या तुम्ही व्यवस्थित चालवायला लागते बाबा पावसाळ्यात, कारण की पाऊस लय जोरात आहे. ही फर्निचरच्या पुढे का नाही पाण्यातनं गाडी घालायला लोक, म्हणजे लोकांना पण लय गडबड आहे, तर काळजी घ्या.